चला, ते पैसे उचलून तिथले जे अंपायर आहेत त्यांनी लगेच पवनच्या जवळ द्यायचे आहेत. बाकी कोणी येऊ नका आतमध्ये.
क्रिकेटच्या मैदानात अनेक किस्से घडत असल्याचं आपण पाहतो. असाच एक किस्सा कल्याण नजीक असलेल्या कोनगावात घडलाय. कल्याण भिवंडी मार्गावरील कोनगाव इथं क्रिकेटचे सामने सुरू होते. यावेळी एका फलंदाजानं तुफान फलंदाजी केली. ही फलंदाजी पाहून एक प्रेक्षक थेट मैदानामध्ये शिरला आणि या प्रेक्षकानं या फलंदाजावर अक्षरशः पाचशेच्या नोटांचा पाऊस पाडला. या घटनेचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतोय.
पस्तीस वर पोहोचलाय पवन, एकतीस वर खेळतोय फरदीन. जर या ब्रँड अँबॅसेडरनी सेव्हन्टी सेव्हन्टी स्पोर्ट्सच्या अर्धशतक मारलं तर पन्नास हजार. आणि या प्रेक्षकांनी तर ग्राउंड मध्येच पैसे दिलेले आहेत ए वन पवनला. अद्भुत.
वाकई में दर्शक दीवाने हो रहे हैं.
विकास भोईर हे प्रेक्षक तिथे मैदानाच्या आतमध्ये गेले आणि हे संपूर्ण पैसे ए वन पवनच्या फलंदाजीला त्यांनी दिलेले आहेत. चला, ते पैसे उचलून तिथले जे अंपायर आहेत त्यांनी लगेच पवनच्या जवळ द्यायचे आहेत. बाकी कोणी येऊ नका आतमध्ये. चला, बाउन्सर हे सगळे पैसे ए वन पवनच्या बॅटिंग साठी दिलेले आहेत. वेल प्लेड.
फिदा है जी हाँ, फिदा है पवन केने की बल्लेबाजी पर.
पैशांचा पाऊस पडलाय या ग्राउंडवर. वा ए वन पवन. भरपूर कमी खेळाडूंची असते. मी हा उल्लेख.
छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर ही घटना घडली आहे. एकीकडे हा व्हिडिओ सोशल मीडियावर चर्चेचा विषय तर झालेलाच आहे, मात्र दुसरीकडे भारतीय चलनाचा भर मैदानात अपमान झाल्याची टीका सुद्धा काही नेटकऱ्यांमधून व्यक्त होताना दिसतीये. या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन भाजपचे कल्याण शहर अध्यक्ष वरुण पाटील यांनी केलं होतं. तीन दिवस सुरू असलेल्या या स्पर्धेमध्ये अनेक संघांनी सहभाग घेतला होता. विशेष म्हणजे या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी फलंदाजी करत केलं होतं. शेवटचा दिवस होता. दोन संघांमध्ये क्रिकेट सामना चांगलाच रंगला होता. त्यातच मैदानामध्ये पवन नावाचा फलंदाज जोरदार फटकेबाजी करून चौकार षटकार लगावत पस्तीस धावा त्यांनी केल्या. त्याची ही फलंदाजी पाहून विकास भोईर नावाचा एक इसम थेट मैदानात धावत आला आणि त्यानं पवनच्या अंगावर नोटांचे बंडल भिरकावत अक्षरशः त्याच्यावर नोटांचा पाऊस पाडला. मैदानामध्ये नोटांचा पाऊस पाहून काही प्रेक्षकही या नोटा गोळा करण्यासाठी त्या ठिकाणी धावले. त्यानंतर मात्र सर्व नोटा गोळा करून पवनला देण्यात आल्या.
या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. कल्याणहून मयुरी चव्हाण, लोकमत.